काही गोष्टींची उत्तरं शोधणं अवघड असतं. आज आपण अशाच दोन घटनांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी Maharashtra तील राजकारण, समाज आणि व्यवस्थेला हादरवून सोडलं आहे. आजचा विषय santosh deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे अनाकलनीय मृत्यू, ज्यांनी राज्यात खळबळ उडवून दिली आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. जवळजवळ 5 दशकांपूर्वी जब्बार पटेल यांच्या सामना चित्रपटात मास्तर झालेल्या डॉक्टर लागूंनी निळभाऊंनी साकारलेल्या हिंदूराव पाटील यांना वारंवार विचारलेला प्रश्न, मारुती कांबळेचं काय झालं, आजही Maharashtra च्या इतिहासात चर्चेचा विषय ठरतो. मात्र आज तो प्रश्न वेगळ्या स्वरूपात राज्याच्या राजकारणाला विचारला जातो. संतोष आणि सोमनाथ यांचं नक्की काय झालं? पहिल्या घटनेत परभणी जिल्ह्यात भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस झाल्यानंतर तणाव वाढला. त्यावेळी पोलिसांनी सुरू केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशींना ताब्यात घेण्यात आलं, पण पोलिसांच्या ताब्यात असताना त्यांचा मृत्यू झाला. ही घटना समजताच परभणीमध्ये संतापाचा आगडोंब उसळला. आंदोलने, रास्ता रोको आणि बंदची हाक दिली गेली. देशभरातील आंबेडकरी समाजाच्या भावनांना तीव्र धक्का बसला. राहुल गांधींनीही या प्रकरणात लक्ष घातलं आणि कुटुंबियांची भेट घेतली. मात्र हा केवळ सामाजिक नाही तर राजकीय स्फोटक विषय ठरला. तर दुसरी घटना म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या धक्क्यातून राज्य सावरत असतानाच मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण आणि त्यानंतर हत्या झाली. या घटनेनं राजकीय आणि सामाजिक वातावरण आणखी तापलंय. या प्रकरणात संशयाची सुई पोचते थेट Maharashtra सरकारच्या काही वरिष्ठ नेत्यांपर्यंत. यामुळे आरोप प्रत्यारोपांचे राजकीय घमासान सुरू झाले. भाजप आमदार सुरेश धस यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले. मात्र विरोधी पक्ष आणि सरकार यांच्यातील वादात सत्य कुठेतरी हरवलंय. दुसरीकडे खासदार बजरंग सोनावणे यांनीही या प्रकरणात लक्ष घातलं. तब्बल 22 दिवसांनंतर आरोपी वाल्मिक कराड पोलिसांना शरण आला. तोपर्यंत तो कुठे होता असा प्रश्न विचारला जात आहे. हे प्रकरण शांत होण्याची चिन्हे नाहीत. कराडला पोलीस संरक्षण असताना 22 दिवस त्याला पोलिसांनी सरकारच्या सूचनेनुसारच जाणीवपूर्वक अटक केली नाही का, असाही प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. प्रसार माध्यम आणि समाज माध्यम या दोन घटनांबाबत चर्चेचा विषय बनलाय. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणाला जातीय चष्म्यातून पाहिलं गेलं तर santosh deshmukh यांच्या हत्येमागे राजकीय कट असल्याचा आरोप झाले. संशयित वाल्मिक कराडला तब्बल 22 दिवसांनी अटक झाली, तीही मोठ्या दबावानंतर. हा विलंब नेमका का झाला? पोलीस संरक्षण असूनही तो 22 दिवस कुठे होता? हा प्रश्न अनुत्तरित आहे. देशमुखांच्या हत्या प्रकरणातील छोटे मासे गळाला लागले आहेत. त्यातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड आहे की त्याचाही कोणी आका आहे, या प्रश्नाची उत्तरे मिळालेली नाही. हत्या करणारे गजा आड घातले जातात, परंतु त्यामागील खरे सूत्रधार, खरेखुरे आका नामानिराळे राहत असल्याचा अनुभव Maharashtra साठी काही नवा नाही. असे कित्येक गुन्हे Maharashtra च्या राजकारणाने पचवले आहेत.
आरोप प्रत्यारोपांचा धुरळा काही दिवस उडत राहतो, तोपर्यंत दुसरे प्रकरण पुढे येते. पहिले प्रकरण शांत होते. राजकारणातील अशा गुन्ह्यांची उकल होण्याची संख्या नगण्य असते. व्यवस्था चालवणारे, कायदे राबवणारे, कायदे बनवणाऱ्यांवरच आरोप होत असतील तर घटनेच्या मुळापर्यंत पोहोचवून मुख्य आरोपींना सजा होणे अवघड असते. आरोप प्रत्यारोपांपलीकडे हाती काहीच लागत नाही. ही दोन्ही प्रकरणं आपल्या सामना चित्रपटातील त्या एका प्रश्नाची आठवण करून देतं, मारुती कांबळेचं काय झालं? जसा तो प्रश्न अनुत्तरित राहिला तसाच आज संतोष आणि सोमनाथ यांचं नेमकं काय झालं हा प्रश्नही अनुत्तरित राहण्याची शक्यता आहे. राजकीय हस्तक्षेप, व्यवस्थेतील त्रुटी आणि आरोप प्रत्यारोप यामुळे सत्य उघड होण्याऐवजी झाकलं जातंय. या घटनांमध्ये खरा सूत्रधार कोण आणि लोकांपर्यंत सत्य पोहोचवणार का याचं उत्तर वेळच सांगेल. आजचा हा भाग तुम्हाला विचार करायला प्रवृत्त करतो का? तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात सत्य उजेडात येईल का? तुमची मतं कमेंट्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. पुढच्या भागात अशाच गंभीर प्रश्नांचा वेध घेऊ. तोपर्यंत सावधान, जागरूक आणि सजग रहा.